महाड विधानसभेत प्रचाराची धन रणधुमाळी कशी चालू आहे हे जाणून घेऊया काळेकर साहेबांकडून.
या ठिकाणी ही जी निवडणूक आपण लढत आहोत ती विकासाच्या मुद्द्यावर. गेली तीन टर्म साहेबांनी या ठिकाणी या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना विकासाचा जो समतोल आहे तो सर्वसमावेशक असा समतोल त्यांनी राखलेला आहे. आम्हाला सांगायला एक आनंद असा वाटेल की महाराष्ट्रातील एकमेव असे आमदार आहेत की सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी अठरा तास अवेलेबल. विकास तर आहेच, भौगोलिक विकास तर आहेच, पण त्याचबरोबर व्यक्तिगत गोरगरीब जी जनता या ठिकाणी येते त्या प्रत्येक जनतेला प्रत्यक्षामध्ये भेटणं, त्याच्या अडचणी समजून घेणं आणि त्या सोडवणं याला अग्रक्रम साहेबांनी त्यांच्या या कालखंडामध्ये दिलेला आहे. आता या दोन हजार चोवीसची जी आम्ही निवडणूक लढतोय ती केवळ विकासाच्या मुद्द्यावर. या ठिकाणी जवळजवळ या मतदारसंघामध्ये तीन हजार सहाशे कोटी रुपयाचा निधी विविध मग पाण्याच्या योजना असतील, रस्ते असतील, साकव असतील, शाळा इमारती असतील, अंगणवाडी इमारती असतील, वेगवेगळ्या योजनांसाठी साहेबांनी या ठिकाणी इतका मोठा पहिल्यांदाच राज्य सरकारची निर्मिती झाल्यानंतर महाड विधानसभा क्षेत्राला इतका मोठा निधी पहिल्यांदाच आला, हा सांगण्याला आम्हाला एक स्वाभिमान वाटतो, आनंद वाटतो. आणि म्हणून इथली जनता, सर्वसामान्य समाजाचे प्रत्येक कार्यकर्ता हा साहेबांच्यावर खुश आहे. म्हणून प्रत्येक जण ही साहेबांची निवडणूक नाही, ही माझी निवडणूक आहे या भावनेतून लढतोय. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या फरकाने, आता जरी कोणी काही जरी म्हटलं तरी मोठ्या फरकाने या ठिकाणी साहेबांचा चौकार या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी मारणार आहोत. त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही, हे आम्ही या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
साहेबांकडून तीन वेळा दिग्गज यांचा पराजय केला गेला, मग आता नवनिर्वाचित उमेदवार आहेत तर ते काय कठीण आहे का?
आज हयात नसलेल्या व्यक्तिमत्वावर बोलणं उचित नाही, ही आपली संस्कृती नाही. पण ज्यांना जनतेने दोन हजार चार मध्ये संधी दिली आणि त्याही कालामध्ये राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये युपीएचं सरकार होतं, महाराष्ट्रामध्ये आघाडीचं सरकार होतं, त्यांना संधी होती त्यांचं कर्तृत्व सिद्ध करण्याच्या संबंधी. पण ज्या पद्धतीनं आज साहेबांच्याकडं जे काही बोललं जातं, सुसंस्कृतपणा किंवा शिक्षणाच्या बाबीच्या संदर्भातला काही उल्लेख केला जातो, तर निश्चितपणानं साहेब हे सर्वसामान्याच्या मध्ये जनमानसाची पीएचडी केलेलं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी ग्रॅज्युएशन केलं त्यांना जे जमलं नाही ते साहेबांनी या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये करून दाखवलं. त्यामुळे तोही मुद्दा आम्ही सुसंस्कृतपणाचा किंवा शिक्षणाचा मुद्दा साहेबांनी आपल्या स्वबलाच्या कर्तृत्वावर पूर्णपणे खोडून टाकलेला आहे. आणि निश्चितपणानं त्यांनी जे योगदान द्यायला पाहिजे होतं ते देऊ शकले नाही. सर्वसामान्य माणसाला जो काही वेळ दिला पाहिजे होता, त्यांच्या अडचणी समजून घ्यायला पाहिजे होत्या, ते त्या घेऊ शकले नाहीत. त्यामुळं स्वाभाविक त्यांचा त्या ठिकाणी पराभव त्यांना तीन वेळा पत्करावा लागला. आणि एक सर्वसामान्याचं नेतृत्व कसं असतं हे साहेबांनी कृतीमध्ये दाखवून दिलं.
नाही, आता नवनिर्वाचित उमेदवार आहे स्नेहलताई जगताप, त्याबद्दल काय?
नाही, आता त्यांना कोण ओळख, आता आम्ही प्रश्न इथून सुरुवात करू, त्यांना कोण ओळखतं इथून झालं, आलं लक्षात.
हा,
एकतर आपल्या वडिलांच्या कर्तृत्वावर तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताना आपलं स्वतःचं कर्तृत्व मुळामध्ये काहीच नाही. आणि वडिलांनी जे काही दोन हजार चार मध्ये केलं, त्यांना जी काही संधी दिली, त्याचा रिझल्ट नंतरच्या काळात आला, याच्यात त्यांनी समजून जायला पाहिजे की आपले वडील त्या कालखंडामध्ये अयशस्वी ठरले, त्यामुळे जनतेने त्यांना नाकारलं. आणि केवळ वडिलांच्या शिदोरीवर जर निवडणूक लढत असतील तर आता ते त्याचा रिझल्ट तेवीस तारखेला लागेल.
धन्यवाद.
<laughs> जय.